नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा व्लॉग आहे ना थोडा माझ्यासाठी स्पेशल आहे. तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. ॲक्च्युली ते खूप आधी दाखवायला पाहिजे होतं, पण मी विसरूनच, मला म्हणजे लक्षात नव्हतं मला दाखवायचं. तर अद्दू झोपून आहे. म्हटलं मी तुम्हाला दाखवते काय दाखवायचं आहे. तर मी तुम्हाला काय दाखवणार आहे, मला रक्षाबंधनला माझ्या भावाने मला काय गिफ्ट दिलं ते मला ते मी तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेलं, मला लक्षातच नव्हतं. तर आठवण आली मला आज, तर मी तुम्हाला दाखवते मला रक्षाबंधनला काय गिफ्ट मिळालं. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी, मी तिकडे बसून होते माझी मी, आणि हे यांचे इकडे सरप्राईज गिफ्ट वगैरे बघा, पूर्ण पॅक वगैरे करून मला आणून देत होते. तर मला माहीत नव्हतं यांनी मला देणार आहे म्हणून. राखी वगैरे बांधायचीच होती, त्यांनी मला सकाळीच दिले गिफ्ट रक्षाबंधनाच्या दिवशी. तर यांनी सरप्राईज गिफ्ट घेऊन आणलं, छान लपून छपून आणलं. कधी आणलं मला खरंच काहीच माहीत नव्हतं. अचानकच सगळं घडलं, अचानकच यांचं हे बघा, या व्हिडिओ वगैरे मी पण घेतले नाही, यांनीच घेतले माझ्यासाठी व्हिडिओ वगैरे. तर तुम्ही बघा माझी नक्की नी रिॲक्शन काय होती ते.
आहे की माहिती?
आता
घालून जाशील म्हणलं.
वाव, खूप सुंदर आहे शॉर्ट कुर्ती. कुठून घेतले यांनी तुम्ही?
आहे.
वाव, खूप खरंच खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं.
वो मैं
लाव.
पण खूप लूज होते मला.
वो मायापुरी मैचिंग में न्यूज़
फिटिंग करा.
सो प्रीटी, thank you. दोघे मिळून दिले. Thank you वैभव आणि नाना. सॉरी बाबू, सॉरी बाबू नाना.
हो, ते थांब आता.
खरंच छान. साईज
खोलून खोलून जाऊ.
यम.
यस साईज पाहिजे होता. अरे अरे, अच्छा कॉट सेट आहे का? अरे वा, ये तो बहुत ही बढ़िया हुआ. माहित आहे, माझ्या मनात असं कॉट सेट घ्यायचा विचार होता, तुम्ही घेऊन दिले. खूप धन्यवाद यार.
मोठा होते का?
हा, थोडस फिटिंग करावं लागेल, हात वगैरे व्यवस्थित आहे, पण इथे इथे खूप लूज होते, पण खरंच खूप सुंदर आहे. Thank you Vaibhav.
तर मंडळी हा आहे तो ड्रेस, मी तुम्हाला दाखवते. हे बघा असा आहे या त्याचा पूर्ण लूक. हे बघा कलर पण इतकं सुंदर आहे ना, व्हाईट आणि थोडं म्हणजे लाईट ब्राऊन म्हणू शकता कोणता कलर हा. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये बरोबर दिसत आहे नाही दिसत आहे माहीत नाही, पण खूप सुंदर आहे. आणि हाताला बघा असं वर्क दिला आहे, हे बघा असा वर्क दिला आहे हाताला. आणि ही थोडी शॉर्ट कुर्ती आहे, एकदम लॉंग येत नाहीत. आणि खाली पण बघा इतकं सुंदर वर्क दिलं आहे ना, घात वेअर केल्यानंतर इतकं सुंदर दिसतं ना, खरंच खूप सुंदर दिसतं. तर हा गिफ्ट त्यांनी दोघांनी मिळून दिला मला ॲक्च्युली. वैभव, त्याचं नाव वैभव आहे, भावाचा मित्र माझा जो आहे त्याचं नाव वैभव आहे आणि माझा भाऊ, दोघांनी मिळून दिला. आणि इथे पॉकेट पण आहे, हे बघा किती सुंदर, म्हणजे आपल्याला मोबाईल किंवा इतर प काही पण गोष्टी ठेवता येतात, पॉकेट आहे आणि खूप सुंदर आहे. हा पॅन्ट आहे, पॅन्ट पण असा आहे, खूप सुंदर ड्रेस आहे. आणि याला मी अल्टर वगैरे तिथूनच केलं होतं, माझ्या माहेराहूनच अल्टर करून आणलं. तर हा सुंदर गिफ्ट मला माझ्या भावांनी गिफ्ट दिलं. त्यांनी हे ना राखी बांधायच्या आधीच दिलं मला, काय माहिती त्यांनी राखीत ओवाळणीत पण देऊ शकले असते, पण काय माहिती त्यांच्या माइंडमध्ये काय होतं. त्यांनी अचानक मला हा गिफ्ट समोर आणून दिला आणि माझी तुम्ही रिॲक्शन बघितलेच असाल किती म्हणजे सरप्राईज झाले होते मी. मला खूप आनंद झाला होता हा कॉट सेट बघून, कारण की मला एक्झॅक्टली असाच कॉट सेट घ्यायचं होतं. मी कधीपासून घेते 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 म्हणत होती, पण ती त्यांनी दोघांनी पूर्ण केली माझी इच्छा. आणि हो, माझा मोठा भाऊ आहे ना, मला पॉकेटच दिला, म्हणजे मला पैसेच दिले त्यांनी. त्यांनी काही गिफ्ट वगैरे घेतलं नाही, पण त्यांनी मला पैसेच दिले हातात. तर त्या पैशाने मी असे ड्रेस घेऊ शकते छान छान, असे पैसे दिले त्यांनी मला. त्याला गिफ्ट वगैरे घ्यायला वेळ मिळाला नसेल बहुतेक, कारण की तो ड्युटीवर वगैरे जातो, त्याचं ने चालू असतं, त्याला स्वतःसाठीच वेळ भेटत नाही. पण त्यांनी मला पैसे दिलं ओवाळणीत. तर हा छान किती सुंदर गिफ्ट आहे ना. आणि मुलींसाठी जर मनात जे आहे ते मिळाल्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा आनंद होऊच शकत नाही, हो ना. तर हाच तुम्हाला ड्रेस दाखवायचं होतं. मला लक्षातच नव्हतं ॲक्च्युली ड्रेस वगैरे दाखवायचं. आणि जे ते क्लिप होतं ना आधी, त्यांनी माझ्यासाठी काढून ठेवलं होतं, कारण की त्यांना माहीत आहे मी व्लॉगिंग वगैरे आहे माझं, तर माझ्यासाठी काढलं होतं. आणि जे तो व्हॉईस सॉरी तो व्हिडिओ वगैरे आहे ना, थोडंसं तुम्हाला हे दिसत असेल लो क्वालिटीचं वगैरे, कारण की तो थोडा जुना मोबाईल आहे, माझ्या बाबांचा मोबाईल मोबाईलने काढला, त्यांनी शूट केला, त्याच्यामुळे तो थोडं तसं दिसत आहे. तर असा होता. आणि तुम्हाला कसा वाटला हा माझा ड्रेस, माझ्या भावांनी दिलेला मला ड्रेस कसा वाटला मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा मोठा भाऊ पण आहे ना, मला बड्डेला एक ड्रेस घेऊन दिला होता. गेल्या वर्षीची गोष्ट सांगते मी तुम्हाला. ड्रेस घेऊन, तो पण ड्रेस खूप सुंदर आहे. तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघितले असाल. एक अम्ब्रेला ड्रेस मी पर्पल कलरचा ड्रेस घालून आहे. तो ड्रेस माझ्या भावांनी, मोठा भावा भाऊ आहे ना माझा, त्यांनी मला गिफ्ट दिलं होतं. तो पण ड्रेस खूप सुंदर आहे. तर असा होता आजचा व्लॉग म्हणू शकता. तर चला, तुम्हाला हेच दाखवायचं होतं. ते क्लिप नाही आहे ना, मी गॅलरीमध्ये बघत होते फोटोज वगैरे, ते मला क्लिप दिसलं मला. मी म्हटलं अरे हा व्हिडिओ तर आपण शेअर केलाच नाही, आपल्या मंडळींना दाखवलंच नाही माझ्या भावाने मला काय गिफ्ट दिलं. तर म्हणून मग मी तो व्हिडिओ आज बनवला. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप आवडलं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला प्लीज विनंती आहे, माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की तुमच्याशिवाय माझ्या चॅनलची तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्या सपोर्टची माझ्या चॅनलला खूप खूप गरज आहे. तर चला, आजचा तुमचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी तुमच्या आयुष्यात सुख समाधानी निरोगी आयुष्य तुम्हाला देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.